नमस्कार. महावितरण अंतर्गत विविध पदांकरताची जी ऑनलाईन परीक्षा आहे तर याची ऑनलाईन नोंदणी 1 तारखेपासून सुरू झाली असून 20 तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की कोणकोणती पदे आहेत. तर यामध्ये ज्युनियर असिस्टंट अकाउंटंट याकरता 468 पदे आहेत आणि शैक्षणिक पात्रता येथे पाहू शकता की BCom, BMS, BBA with MSc IT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अनुभवाची गरज नाही आहे. तर याचबरोबर विद्युत सहाय्यक या पदासाठीची ऑनलाईन फॉर्म 5347 पदांसाठी सुरू झाले असून याकरता शैक्षणिक पात्रता 12वी पास लागणार आहे. त्याचबरोबर ITIमधील वीजतंत्री, तारतंत्री अथवा सेंटर ऑफ एक्सलन्स इलेक्ट्रिकल तसेच ITIचं सर्टिफिकेट उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. वय 18 ते 27 वर्ष आहे. त्याचबरोबर यामध्ये महावितरण अंतर्गत ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी डिस्ट्रीब्युशन याकरता 281 पदे आहेत. तसेच ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी याकरता 40 पदे आहेत आणि वय मर्यादा 35 आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता पाहू शकता की ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग ट्रेनी डिस्ट्रिक्ट याकरता डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनियर आणि ग्रॅज्युएट इंजिनियर ट्रेनी याकरता डिग्री इन सिव्हिल इंजिनियर. तर अशा प्रकारे आहे संपूर्ण जाहिरात पाहून घ्यायची आणि त्यानंतर पाहू शकता की डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी डिस्ट्रीब्युशन याकरता 51 पदे आहेत. त्यानंतर डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी सिव्हिल याकरता 35 पदे आहेत. त्यानंतर येथे 30 वर्ष वयोगट मर्यादा देण्यात आली आहे. तर डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी डिस्ट्रिक्ट याकरता डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनियर, त्यानंतर डिप्लोमा इंजिनियर ट्रेनी सिव्हिल याकरता डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे आणि वेतन 18,000 रुपये असणार आहे. तर अशा सर्वच पदांकरता भरती प्रक्रिया 1 तारखेपासून सुरू झाली असून 20 तारखेपर्यंत अर्ज करता येणार आहे. तसंच अर्ज कसा करायचा तर याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.